प्रमाणे शोक प्रस्ताव मांडतो. कैलासवासी कृष्णराव धोंडीबा भेगडे यांचा जन्म 10 ऑगस्ट 1936 रोजी पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी भेगडे यांनी नूतन महाराष्ट्र विद्या प्रसारक मंडळ मावळ या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शाळा, महाविद्यालये सुरू केली. मावळ तालुक्यातील विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी, वैद्यकीय शिक्षणाच्या सोयी उपलब्ध व्हाव्यात यासाठी त्यांनी विशेष योगदान दिले होते. त्यांनी तळेगाव जनरल हॉस्पिटल संस्था गोरगरीब रुग्णांची सेवा करण्यासाठी निर्माण केली. त्यांनी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक, इंद्रायणी औद्योगिक सहकारी संस्थेचे चेअरमन, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा यासाठी अनेक आंदोलनात भाग घेतला होता. धरणग्रस्त शेतकऱ्यांच्या पुनर्वसनासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केले होते. मावळ तालुक्यात उपसा जलसिंचन योजना राबवून त्यांनी हजारो एकर जमीन ओलिताखाली आणली होती. शेतकरी, शेतमजूर, कामगार यांच्या कल्याणासाठी त्यांनी अविरत प्रयत्न केले होते. कैलासवासी भेगडे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे अनेक वर्ष सदस्य होते. ते सन 1972 व 1978 मध्ये पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्याप्रमाणे सन 1992, सन ते 1993 व 1994 ते 2000 या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. विधिमंडळाच्या अनेक समित्यांवर त्यांनी काम केले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे सोमवार दिनांक 30 जून 2025 रोजी दुःखद निधन झाले. सन्मान्य सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोक प्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. आपण याच्यात करत नाही. ओम शांती. सन्मान्य सदस्यांनी खाली बसाय. शोक प्रस्ताव संमत करण्यात आला आहे. प्रस्तावाची एक प्रत व विधिमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबाकडे पाठवण्यात येईल. बोला.
मध्ये आमची विनंती ही आहे की सन्माननीय सदस्य.